पण आज इतक्या लोकांचे आम्ही करार केले म्हणून दाखवले जातात, पण जिथं आवश्यक आहे त्या इंडस्ट्रीमध्ये त्या ठिकाणी ते उद्योग आणण्याचा आम्ही प्रयत्न केला पाहिजे. आता तुमचा समृद्धी मार्ग झालेला आहे. या समृद्धी मार्गाचा उपयोग करताना राज्यकर्त्यांना विनंती करेन की अमरावतीमध्ये मोठमोठ्या इंडस्ट्री गुजरातला जातात, त्यापेक्षा अमरावतीला आणण्याचा प्रयत्न केला, तो करण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि त्याला सुविधा देणं. हल्ली मोठ्या व्यक्तीला लगेच सुविधा दिली जाते. कदाचित आपण जर विनंती केली तर अदानींना पण आणू. राज्य सरकार हल्ली एवढं मेहरबान आहे की अदानींना सगळ्या सुविधा दिल्या जातात. माझी विनंती एवढीच आहे की मुंबईला जर 1 कोटी रुपये एकरला असेल तर इथे सुद्धा तोच असेल दर, तर कोणी इंडस्ट्रीवाला येणार नाही. मग स्वस्तामध्ये जमीन मिळाली तर तिथे इंडस्ट्री येऊ शकते. येत्या अधिवेशनामध्ये मी आणि रोहित पवार अमरावतीच्या MIDCचा विषय 100% मांडू आणि तिथे इंडस्ट्री आणण्यासाठी सरकारला भाग पाडण्याची भूमिका घेऊ, एवढंच या ठिकाणी उल्लेख करतो.